शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी आहे. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. अखेर या नुकसानीची भरपाई मंजूर करण्यात आली असून जवळपास तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. त्यामुळे आता उर्वरित शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रतीक्षित असलेल्या राज्यातील नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती, नागपूर विभागातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. खरीप दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या नुकसान भरपाईसाठी जवळपास तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर झाले असून यापैकी सोळाशे वीस कोटी रुपये वाटप करण्यात आले असून उर्वरित पंधराशे अठ्ठावन्न कोटी रुपये वाटप सुरू असल्याचं प्रशासनानं या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा, अमरावती विभागातून बासष्ट लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर यापैकी छत्तीस लाख रुपयांचं वाटप करण्यात आलं असून उर्वरित सव्वीस लाख रुपयांचा निधी लवकरच वाटप केला जाणार आहे. अमरावती विभागातून बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश होता. यात नाशिक विभागात जवळपास चौदा लाख नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. यातील दोन लाख सातशे साठ रुपये वाटप करण्यात आले असून बारा लाख दोनशे सत्तावीस रुपये वाटप करण्याचे शिल्लक आहेत. दुसरीकडे पुणे विभागात अठ्ठावीस लाख दोनशे नव्याण्णव रुपये मंजूर झाले आहेत. यापैकी सर्वच रक्कम वाटप करण्याची शिल्लक आहे. पुणे विभागात अहिल्यानगर, पुणे आणि सोलापूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. लातूर विभागातून लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश असून या जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान भरपाई बासष्ट लाख रुपयांची मंजूर झाली असून एकूण नुकसान भरपाई एक कोटी तेहतीस लाख रुपयांची आहे. यापैकी ब्याण्णव लाख रुपयांचं वाटप करण्यात आलं असून चाळीस लाख रुपयांचं वाटप अद्यापही शिल्लक आहे. त्यानंतर नागपूर विभागातून वीस लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली असून यातील सतरा लाख रुपयांचं वाटप करण्यात आलं असून केवळ दोन लाख रुपयांचं वाटप शिल्लक आहे. या विभागात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. तसंच कोल्हापूर विभागातून सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांचा समावेश असून या जिल्ह्यांसाठी पंधरा लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. यातील दोन लाख सत्तावन्न हजार रुपयांचं वाटप करण्यात आलं असून उर्वरित बारा लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांची रक्कम वाटप करण्याची शिल्लक आहे. तसंच छत्रपती संभाजीनगर विभागात छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या जिल्ह्यांचा समावेश असून या जिल्ह्यांसाठी छप्पन्न लाख चारशे अठरा रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. यापैकी अकरा लाख आठशे शेहेचाळीस रुपये नुकसान भरपाई वितरित करण्यात आली असून चौवेचाळीस लाख रुपयांचा निधी वितरित करण्याचं बाकी आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. धन्यवाद.